ुष आणि तसेच माझ्या वडील यांना मी वंदन करते आणि आत्ताच माझ्या चाचण्यानी सांगितलं की माझ्या वडिलांचा जन्म आहे इथेच आनंद हॉस्पिटल हो मध्ये झाला दिवशी सुद्धा एक दुसऱ्या दलित समाजाच्या व्यक्तीची मदत करत असताना हा प्रसंग नंतर हा प्रसंग त्यांच्यावर आला ही दूर ही जी आज वेळ माझ्यावर किंवा माझ्या कुटुंबावर आहे ही वेळ कोणत्याही दुसऱ्या कुटुंबावर येऊ नये याची मी म्हणजे आपण सर्व याची दक्षता घेऊ आणि जसे का आणि त्यांचे हे बलिदान आपण व्यर्थ न जाता तुम्ही सर्व म्हणजे आपण सर्व एक आहोत तुम्ही पण सर्वांनी एक या माझ्या सोबत राहा माझ्या कुटुंबासोबत आणि माझ्या वडिलांना न्याय मिळवून द्या आणि हा लढा आपण सर्वांनी एकत्र घेऊन पुढे जाऊ आणि जो हा अन्याय होतोय आज हा अन्याय पुन्हा न होऊ नये म्हणून आपण या लढ्यात एकजुटीने एकमेकाच्या खांद्याला खांदा देऊन समोर जाऊ आणि माझ्या आपल्या सर्वांना न्याय मिळवून घेऊ मी एवढीच विनंती करते की आज जसे तुम्ही मोठ्या संख्येने माझ्या सोबत माझ्या कुटुंबासोबत आहात तसेच तुम्ही सदैव आमच्या सोबत रहा धन्यवाद